नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C smart या एज्युकेशन चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असलेला सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. अंकारा हे टर्की तुर्कस्तान या देशाची राजधानी आहे. त्यानंतर अंजनी हिला वायुकृपेने हनुमान पुत्र झाला. अंजनेरी हे वायुपुत्र हनुमान यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. अंबिले हे संत तुकारामांचं आडनाव आहे. त्यानंतर अकबर हा प्रसिद्ध बुलंद दरवाजा या मोगल बादशहाने बांधला. अक्रा हे घाना या देशाची राजधानी आहे. अक्ष व रावण अक्ष हे रावण व मंदोदरी यांचा पुत्र आहे. अक्षयघाट हे मोरारजी देसाई यांचं समाधीस्थान आहे. त्यानंतर अक्षोहिणी म्हणजे एकवीस हजार आठशे सत्तर हत्ती, तितकेच रथ, पासष्ट हजार सहाशे दहा घोडे व एक लाख नऊ हजार तीनशे पन्नास पायदळ मिळून होणारं जे सैन्य आहे त्याला अक्षोहिणी असं म्हटलं जातं. त्यानंतर अगरतळा हे त्रिपुरा या राज्याची राजधानी आहे. अचमत सुर्कानो हे इंडोनेशियाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यानंतर अजिंठा ही भारतातील सर्वात लांब लेणी आहे. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी हे भारतीय जनता पार्टीचे पहिले अध्यक्ष होत. अठरा हे हिंदू धर्मातील पुराणांची संख्या आहे. अणु हा मूलद्रव्याचा सर्वात लहान अविभाज्य असा कण आहे. त्यानंतर अथर्ववेद हा चार वेदांपैकी सर्वात शेवटी लिहिला गेलेला वेद आहे. त्यानंतर अथेन्स ही ग्रीसची राजधानी आहे. अदिती ही वामनावतारी विष्णूची माता आहे. अनिल हा कवी आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव आहे. अनुराधा पाल ही देशातील पहिली महिला तबलजी. त्यानंतर अपोलो मोहीम ही चंद्रावरील पहिली मोहीम. या मोहिमेद्वारे नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर प्रथम पाऊल टाकले. त्यानंतर अबुजा ही नायजेरियाची राजधानी आहे. त्यानंतर अबोध हा माधुरी दीक्षितचा पहिला चित्रपट. त्यानंतर अभिनव भारत हा विनायक दामोदर सावरकर यांनी बांधलेला तरुण क्रांतिकारकांची गुप्त संघटना. त्यानंतर अमरकंटक हे नर्मदा नदीचं उगमस्थान आहे. अमूल डेअरी ही भारतातील सर्वात मोठी सहकारी दूध वितरण संस्था आहे. अमृतसर हा जालियनवाला बाग येथे आहे. अमृतसर हे शहर सुवर्ण मंदिराचं शहर म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर अमेझॉन नदी ही जगातील नाईल खालोखाल दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे. अमेरिका हा कॉपीराईटचा कायदा प्रथम या देशाने आणला.
अमेरिका मानवाला चंद्रावर उतरवण्यात यशस्वी ठरलेले पहिलं राष्ट्र आहे. अमेरिका हा सूर्यास्ताचा देश म्हणून ओळखला जातो. त्यानंतर अयोध्या श्रीरामाची जन्मभूमी. अरबी ही इजिप्तची अधिकृत भाषा आहे. अरुणाचल प्रदेश आसामपासून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली निर्माण झालेलं राज्य आहे. अरुणाचल प्रदेश हे भारतातील सर्वात पूर्वेकडील असलेलं राज्य देखील आहे. अर्कल स्मिथ हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे ते पहिले गव्हर्नर होत. त्यानंतर अलाहाबाद हा भारतीय प्रमाणवेळ या ठिकाणापासून मोजण्यात येते. त्यानंतर अलिबाग हे रायगड जिल्ह्याचं मुख्यालय आहे. अलेक्झांडर कॅनिंगहम हा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले महानिर्देशक. त्यानंतर अलेक्झांडर कॅनिंगहम हे भारतीय पुरातत्वशास्त्राचे जनक देखील आहेत. अल्टीमीटर हे उंची मापक उपकरण आहे. अल्ट्राव्हायोलेट या किरणांमुळे त्वचा काळी पडते. अल्लाउद्दीन खलजी हे दक्षिण भारतावर स्वारी करणारा पहिला तुर्की सेनापती. त्यानंतर अशोक स्तंभ हे भारताचे राजचिन्ह. त्यानंतर अस्ताना हा कझाकस्तान या देशाचीच राजधानी आहे. अहमदनगर ही प्रसिद्ध शिर्डी मंदिर या जिल्ह्यात आहे. अहमदनगर हे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले कायदा मंत्री. त्यानंतर आईस हॉकी हा कॅनडाचा राष्ट्रीय खेळ आहे. आकियो मोरिता हा सोनी कंपनीचे संस्थापक आहेत. त्यानंतर आग्रा हा सुप्रसिद्ध ताजमहाल या शहरामध्ये आहे. आनंदपूर साहेब हे गुरु तेग बहादूर यांनी स्थापन केलेले पंजाबमधील खेडे आहे. त्यानंतर आनंदवन समाजसेवक स्वर्गीय बाबा आमटे यांचा आश्रम येथे आहे. आफ्राबेन हे गुलामांविषयी कळकळीने लिहिणाऱ्या पहिल्या ब्रिटिश लेखिका. आयसोबार्स हा नकाशावर समान हवेचा दाब जोडणाऱ्या जगाचा रेषा. त्यानंतर आयोडीन हा गॉयटर हा रोग आहारातील या घटकाअभावी त्या ठिकाणी होत असतो. त्यानंतर आरती शहा ही इंग्लिश खाडी पोहून गेलेली पहिली भारतीय महिला आहे. त्यानंतर आर्द्रता हे हवेतील बाष्पाचा अंश मोजणारं इन्स्ट्रुमेंट आहे. त्यानंतर आर्यभट हे भारतातील पहिला उपग्रह आर्यभट हा होय. आर्यभट यांनी शून्याचा शोध लावला. आळंदी हे संत ज्ञानेश्वरांची समाधी येथे आहे. आवली हे संत तुकारामांची पत्नी. आशिया सर्वात मोठे व दाट लोकवस्ती असलेला खंड.
त्यानंतर अस्थिमज्जा हा शरीरात लाल रक्तपेशी या अवयवात तयार होतात. त्यानंतर इंग्रजी या भाषेत सर्वात जास्त शब्द आहेत. त्यानंतर इंग्लंड या देशाचे लिखित संविधान नाही. त्यानंतर इंटरपोल हा आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना आहे. त्यानंतर इंडिया गॅझेट हे भारतातील पहिले वर्तमानपत्र कोलकाता येथून प्रकाशित झाले. त्यानंतर इंडोनेशिया भारताच्या आग्नेय दिशेला हा देश आहे. त्यानंतर इंडोनेशिया हा देश नारळांचा देश मानला जातो. इंदिरा गांधी भारतरत्न मिळवणारी पहिली महिला. इंदिरा गांधी ही भारतातील पहिली महिला पंतप्रधान. त्यानंतर भारतातील स्त्रीला या राष्ट्रमाता असं म्हटलं जातं. त्यानंतर इम्फाळ ही मणिपूरची राजधानी. त्यानंतर इचलकरंजी हे महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर इटानगर हे अरुणाचल प्रदेशची राजधानी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर इटालिया या भाषेत सर्वात कमी शब्द आहेत. त्यानंतर इमू हा पक्षी उलट्या दिशेने चालू शकतो. त्यानंतर इसा ही संयुक्त युरोपियन देशांनी एकत्र येऊन अंतराळ संशोधन करणारी संस्था स्थापन केली. त्यानंतर इस्लाम हा पाकिस्तानमधील मुख्य धर्म आहे. इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी आहे. त्यानंतर ईल हे पाण्याबाहेर जगू शकणारा मासा आहे. पुढे ईश्वरचंद्र विद्यासागर हा विधवा विवाह कायद्याचे ते जनक आहेत. त्यानंतर उग्रसेन हे कंसाचा पिता मथुरेचा यादव राजा होय. उटी हे निलगिरी पर्वतातील प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण आहे. उत्तरा हा महाभारतातील अभिमन्यूच्या पत्नीचं नाव आहे. उस्ताद ईशा हा ताजमहल या वास्तूचा शिल्पकार आहे. उदयपूर राजस्थानमधील शुभ्रनगरी शहर आहे. उमा भारती या मध्य प्रदेशच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत. त्यानंतर उर्मिला हे रामायणातील लक्ष्मणाच्या पत्नीचं नाव आहे. उल्हास हे ठाणे जिल्ह्यातील सर्वात लांब नदी ही आहे. त्यानंतर उस्मान ख्वाजा हे ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघामध्ये सामील होणारा पहिला मुस्लिम खेळाडू. त्यानंतर ऋग्वेद जगातील सर्वात प्राचीन असा धर्मग्रंथ आहे. त्यानंतर ऋग्वेद वाङ्मयातील पहिला ग्रंथ इंडीज पेरू या देशातील ही पर्वतरांग आहे. त्यानंतर एटना हा जगातले सर्वात क्रियाशील ज्वालामुखी आहे. एडवर्ड जेन्नर हा लसीकरणाचा जनक आहे. एड्स हा इलिसा चाचणी या रोगाचे निदान करण्यासाठी घेतली जाते. अंपरर पेंग्विन हे जगातील सर्वात मोठा पेंग्विन आहे. एस्टॅस एस्बेस्टॉस हा अग्नीत पेट न घेणारा पदार्थ आहे. त्यानंतर एजॉल ही मिझोरामची राजधानी आहे. ऐरावत हा चंद्राच्या हत्तीचे एजॉल ही मिझोरामची राजधानी आहे. ऐरावत हा इंद्राच्या हत्तीचं नाव आहे. ऑक्सफर्ड हा क्रिकेट या शब्दाची पहिली नोंद या शब्दकोशात झाली. त्यानंतर ऑस्ट्रेलिया हा कांगारूंचा देश म्हणून ओळखला जातो आणि तो जगातील सर्वात लहान खंड आहे. ओ ह्या रक्तगटाचे रक्त सर्वांना चालते. त्यानंतर ओक या वृक्षाला पन्नास वर्षांनी फळे येतात. ओझर हा अष्टविनायकापैकी श्री विघ्नेश्वर गणेशांचं स्थान आहे. ओटावा ही कॅनडाची राजधानी आहे. ओमेगा ही ग्रीक वर्णमालेतील शेवटचं अक्षर आहे. त्यानंतर ओस्लो ही नॉर्वेची राजधानी आहे. औरंगाबाद जगप्रसिद्ध अजिंठा लेणी या जिल्ह्यात आहे. औरंगाबाद हे बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. त्यानंतर बीबीचा मकबरा येथे आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठं शहर आणि महाराष्ट्रातील लेण्यांचा जिल्हा म्हणजे औरंगाबाद. त्याचप्रमाणे हिमरू शालींकरता प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ते ठिकाण आहे. त्यानंतर कंदहार हा अफगाणिस्तानमधील काबूलनंतरचे दुसरं महत्त्वाचं शहर आहे. कणाद हे प्रत्येक वस्तू अतिसूक्ष्म कणांनी बनलेली असते ही संकल्पना या ऋषींनी मांडली. त्यानंतर कन्याकुमारी हा बंगालचा उपसागर, हिंदी महासागर, अरबी समुद्र यांच्या संगमाचं ठिकाण आहे. कपाशी या झाडाला सूर्याची कन्या असं संबोधतात. कपिल सांख्य दर्शनाचा प्रवर्तक आहे. कपिल देव हा एकोणीसशे त्र्याऐंशीचा विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार होय. कमला नेहरू हे पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पत्नी, इंदिरा गांधींच्या माता. त्यानंतर कमळ हे भारताचं राष्ट्रीय फुल आहे. करबुडे हा आशिया खंडातील सर्वात लांब बोगदा आहे. त्यानंतर करियप्पा हे पहिले भारतीय सरसेनापती फील्ड मार्शल या पदाने सन्मानित झालेले आहेत. त्यानंतर करिकाल चोल हा चोल राजवंशातील पहिला राजा आहे. कर्कवृत्त हे भारताच्या मध्यातून हे वृत्त जातं. त्यानंतर कर्ण हा भूमितीतील काटकोन त्रिकोणांच्या नव्वद अंशाच्या कोनासमोरील भुजा आहे.
कर्ण ही विवाहापूर्वी कुंतीला सूर्यापासून झालेला पुत्र होय. कर्नाळा हा महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य. त्यानंतर कल्ले मासे या इंद्रियाद्वारे श्वसन करतात. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. त्यानंतर कवरत्ती हे लक्षद्वीपची राजधानी आहे. कवरत्ती हे लक्षद्वीपमधील एकमेव मोठे शहर देखील आहे. त्यानंतर कांडला हा भारतातील पहिला लाटांवर आधारित विद्युत प्रकल्प येथे आहे. काकरापार हे गुजरातमधील तापी नदीवरील धरण आहे. काकीनाडा हा पूर्व गोदावरी जिल्ह्याचे प्रशासकीय केंद्र असलेले आंध्र प्रदेशातील शहर आहे. त्यानंतर काठमांडू ही नेपाळची राजधानी आहे. कात सापाच्या कातडीचा मृतपेशींचा थर. त्यानंतर कान्होपात्रा जिच्या असामान्य सौंदर्यावर बिदरचा बादशाह लुब्ध झाला होता, मात्र त्यास युक्तीने टाळून विठ्ठलचरणी प्राणार्पण करणारी पंधराव्या शतकातील ज्येष्ठ कवयित्री होय. त्यानंतर काबूल ही अफगाणिस्तानची राजधानी आहे. कामरू आसामचे प्राचीन नाव आहे. कार्तिकेय हे शिव पार्वत पार्वतीचा ज्येष्ठ पुत्र आणि गणपतीचा भाऊ. त्यानंतर कार्बन डायऑक्साईड आग विझवण्यासाठी वापरला जाणारा वायू आहे. कार्बन डायऑक्साईड हा पृथ्वीच्या जागतिक तापमानवाढीस जबाबदार असलेला वायू देखील आहे. त्यानंतर कार्ल बेन्झ हे जगातील पहिल्या स्वयंचलित गाडीचे निर्माते. त्यानंतर कार्ल मार्क्स हा दास कॅपिटल ग्रंथाचे लेखक आहेत. काला आम पानिपतची तिसरी लढाई झाली ती जागा हरियाणा राज्य. त्यानंतर कालिकत हे देशातील पहिले महिलांचे पोलीस स्थानक होय. कालिदास हे भारतीय शेक्सपियर. त्यानंतर कालिया यमुना नदीच्या डोहातील पंचमुखी नाग. त्यानंतर पुढे कावरती हे लक्षद्वीप या संघराज्याची राजधानी होय. किगोली हा खांडा या देशाची राजधानी होय. त्यानंतर किरण बेदी भारतीय पोलीस सेवेत दाखल होणारी पहिली महिला होय. किलोमीटर हे अंतर मोजण्याचं एकक आहे. कुंती ही पांडवांची माता होय. त्यानंतर कुंभकर्ण हा लंकाधिपती रावणाचा कनिष्ठ भाऊ. कुंभकोणम हा भारतीय हंत हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांचे तमिळनाडूमधील जन्मस्थळ. त्यानंतर कुचिपुडी हे आंध्र प्रदेशातील नैत्र नृत्यशैली होय. कुतुब मिनार हे भारतातील सर्वात उंच मिनार होय. कुबेर हे पु ल देशपांडे यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट होय. कृष हा प्रभुरामांचा कनिष्ठ पुत्र होय. कुशीनगर हे भगवान बुद्धांचे निर्वाण स्थळ होय. कुसुमाग्रज हे कवी विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव. त्यानंतर कृपाचार्य हे कौरवांचे गुरु होत.
कृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार आहे. कृष्णराज सागर कावेरी नदीवरील राज्य कर्नाटक धरण. त्यानंतर कृष्णराव धुळूप हे महाराष्ट्रातील पहिले विरोधी पक्षनेते. कॅनडा हा क्षेत्रफळाने जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा देश होय. कॅनबेरा हे ऑस्ट्रेलियाची राजधानी. कॅलरी या आहाराचे मोजमाप या एककात होते. उष्णता मोजण्याचं ते एक एकक आहे. कॅलिफोर्निया हे अमेरिकेतील सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य. त्यानंतर केनिया हे नैरोबी ही या राष्ट्राची राजधानी आहे. केपलर हा तात्विक भौतिकशास्त्राचा जनक. त्यानंतर केरळ हे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सर्व खेड्यात सार्वजनिक दूरध्वनी सेवा उपलब्ध करून देणारे भारतातील पहिले राज्य ठरले. त्यानंतर केशव कुमार हे कवी प्र क अत्रे यांचं टोपण नाव. त्यानंतर केशव सूत हे कवी कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव होय. केसरी हे हिंदू पुराणानुसार हनुमानाचा पिता होय. त्यानंतर कैकई हे विधिवत सैनिकी शिक्षण मिळवणारी रामायणातील शूर महिला होय. कैरो ही इजिप्तची राजधानी. त्यानंतर कैलास हे भगवान शंकराचे निवासस्थान. त्यानंतर कॉर्सिका ही नेपे नेपोलियनची जन्मभूमी. कोंगो या देशाच्या राष्ट्रध्वजावर ए के फोर्टी सेवनचे चित्र आहे. कोकण हा महाराष्ट्रातील हा विभाग प्राचीन काळी अपरांत म्हणून ओळखला जात असे. कोंडुगलूर हा भारतातील पहिली मशीद केरळमध्ये आहे. कोणार्क हा ओरिसा येथील सुवर्ण मंदिर होय, सूर्य मंदिर. त्यानंतर कोनोक्री ही ग्रीन गिनी या राष्ट्राची राजधानी. त्यानंतर कोपनहेगन हे डेन्मार्कची राजधानी होय. कोपरगाव प्रसिद्ध शिर्डी मंदिर महाराष्ट्रातील या तालुक्यात आहे. कोयना हा महाराष्ट्रातील सर्वात मोठे जलविद्युत केंद्र आहे. त्यानंतर कोरकू ही आदिवासी जमात मेळघाट डोंगरांमध्ये बहुसंख्येने राहते. कोलंबस अमेरिका खंडाचा शोध लावणारा इटालियन खलाशी होय. कोलंबो ही श्रीलंकेची राजधानी. त्यानंतर कोलकाता ही पश्चिम बंगालची राजधानी होय. कोलकाता भारताचे हे शहर एकोणीसशे बारा पर्यंत केंद्रीय राजधानीच होते. कोहिमा ही नागालँडची राजधानी. त्यानंतर कौशल्या भगवान श्रीराम यांच्या आईचं नाव आणि कौस्तुभ हे भगवान विष्णूंच्या गळ्यातील रत्न होय.
या पद्धतीने आपण या पुढचा भाग खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण यापुढील भाग बघू शकता. धन्यवाद.